नमस्कार आपण एक ते चाळीस संख्यांचे घण पाहणार आहोत चला तर मग पाहूया संख्या घण एक सगळं एक दोन सगळं आठ तीन सगणं सत्तावीस चार सगण चौसष्ट पाच सागण एकशे पंचवीस सहा चागणं दोनशे सोळा सात सागणं तीनशे त्रेचाळीस आठ सागणं पाचशे बारा नऊ सागणं सातशे एकोणतीस दहा जागणं एक हजार अकरा चा घण एक हजार तीनशे एकतीस बाराचा घण एक हजार सातशे अठ्ठावीस तेरा चा घण दोन हजार एकशे सत्त्याण्णव चौदा चा घण दोन हजार सातशे चव्वेचाळीस पांधराचा घण तीन हजार तीनशे पंच्याहत्तर सोळाचा घण चार हजार शहाण्णव सतराचा घण चार हजार नऊशे तेरा अठराचा घण पाच हजार आठशे बत्तीस एकोणीसचा घण सहा हजार आठशे एकोणसाठ वीस चा आठ हजार एकवीस चा गण नऊ हजार दोनशे एकसष्ट बावीस चा दा दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस तेवीस चा घण बारा हजार एकशे सदुसष्ट चोवीस सगळं तेरा हजार आठशे चोवीस पंचवीस सगळं पंधरा हजार सहाशे पंचवीस सव्वीस सगणं सतरा हजार पाचशे शहात्तर सत्तावीस सगणं एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी अठ्ठावीसचा गणं एकवीस हजार नऊशे बावन्न एकोणतीसचा गण चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद तीसचा घणं सत्तावीस हजार एकतीस सगणं एकोणतीस हजार सातशे एक्याण्णव बत्तीस सगणं बत्तीस हजार सातशे अडुसष्ट तेहतीस चांगणं पस्तीस हजार नऊशे सदोतीस चौतीस सगणं एकोणचाळीस हजार तीनशे चार पस्तीस सगणं बेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर छत्तीस चा गण चेचाळीस हजार सहाशे छप्पन्न सदोतीस गण पन्नास हजार सहाशे त्रेपन्न अडतीसचा गण चोपन्न हजार आठशे बहात्तर एकोणचाळीसचा गण एकोणसाठ हजार तीनशे एकोणीस चाळीसचा गण चौसष्ट हजार